नंदवीरचा दणका, विमल गुटखा तस्करावर कारवाई, दोन लक्ष एकावन्न हजार सहाशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार शहरात खुलेआम गुटख्याची तस्करी होत असल्यामुळे दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नंदवीर वृत्तपत्रात गुटखा किंग नामक किशोर व्यक्ती हा व्यक्ती विमल गुटख्याची तस्करी करतो याबाबत जिल्हा प्रशासनाला जाग्या करण्यासाठी वृत्तपत्रात बातमी प्रसिद्धी करून जिल्हा गुटखा मुक्त कसा झाला याबाबत जिल्हा प्रशासनाचे डोळे उघड करण्यात आले होते. मात्र नक्कीच जिल्हा प्रशासनाने नंदवीर वृत्तपत्राची दखल घेऊन काल दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी किशोर नामक व्यक्ती यांच्या घरात दोन लक्ष एकावन्न हजार सहाशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुटखा किंग विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात भादवी कलम चारशे पाच दोन हजार चोवीस अन्वये एकशे तेवीस एकशे पंच्याहत्तर सह अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन चार पाच सत्तावीस बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीच्या ताब्यातून साठ हजार किमतीच्या होंडा ॲक्टिवा कंपनीची स्कूटी व एक लक्ष एक्क्याण्णव हजार सहाशे तीस रुपयाच्या किमतीचा पान मसाला गुटखा जप्त करण्यात आला असून सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे.